नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्या पुढे एक नवीन विषय घेऊन आले. तुम्ही स्क्रीनवरती पाहतच पाहतच असाल. अगदी मी तुम्हाला अगदी झूम करून दाखवतो, मी लक्षात येईल की low budget Ayurvedic college in Maharashtra, त्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला आज डिटेल्समध्ये पूर्ण अगदी सविस्तर कॉलेजची नावं सांगणार आहे की जी आपल्या विद्यार्थ्यांना आयुर्वेदिक करायचं आहे, आपल्या तमाम महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना, आणि त्यांचं बजेट जर कमी असेल तर कोणते कॉलेज ते सिलेक्ट करू शकतात. त्याच्याबद्दल अगदी जवळजवळ मी चौदा कॉलेजेस मी आज मी तुमच्या स्क्रीनवरती मी आज मी माझ्या स्क्रीनवरती तुम्हाला दाखवणार आहे आणि कोणते लो बजेटचे आहेत आयुर्वेदिक कॉलेज आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये अगदी डिटेल्समध्ये तुम्हाला अगदी कॉलेजची नावं आणि गाव पण कुठल्या सिटीमध्ये आहे ते अगदी डिटेल्स सांगणार आहे. आणि मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण अगदी low budgets in Ayurvedic college आपला जे मार्क आहेत आणि किंवा रँक आहेत त्याच्यापणबद्दल अगदी व्हिडिओ मी बनवलेलाच होता आणि लो बजेट मार्क आणि रँक याच्याबद्दल तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचं मला डिमांड होतं की मॅडम लो बजेटचे आयुर्वेदिक कॉलेज पण आम्हाला सांगा. तर त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवण्याला बनवलेला आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून भविष्यामध्ये असे सर्व नवीन व्हिडिओ तुम्हाला युजफुल पाहता येतील. ओके, आता मी तुम्हाला स्क्रीनवरती अगदी मी तुम्हाला पूर्ण झूम करून दाखवते म्हणजे लक्षात येईल की कोणते कोणते कॉलेजेस आहेत ते. अगदी इथे नंबर वन मी इथं काढलेलं आहे कॉलेज, ते पाहू शकता. नंबर वनचं जे कॉलेज आहे आयुर्वेदिक सेवा संघ नाशिक, तर हे नाशिकमध्ये असणारे हे कॉलेज आहे आणि ते पण लो बजेटचं आहे हे आयुर्वेदिक कॉलेज. ओके, आणि नेक्स्ट कॉलेज आहे ते दोन नंबरचं इथं तुम्ही ते पाहू शकता, अष्टांग आयुर्वेदिक महाविद्यालय पुणे. तर हे पुण्याचं कॉलेज आहे, हे पण अगदी लो बजेटवालं आयुर्वेदिक कॉलेज आहे. ओके, आणि नंबर तीनचं आहे कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीरे आयुर्वेदिक कॉलेज धुळे. तर हे धुळ्यामधलं हे कॉलेज आहे कर्मवीर कॉलेज. तर ते तुम्ही ते सिटीमध्ये तुम्ही असं सिटीचं नाव टाकलं आणि वेबसाईटवरती पाहिलं तरी तुम्हाला हे कॉलेज अगदी पूर्ण फी स्ट्रक्चर पण येईल आणि हे पूर्ण अगदी लो बजेटवाले कॉलेजेस आहेत आयुर्वेदिक घेणाऱ्यासाठी, मुलांसाठी खूप युजफुल असणारा हा हा व्हिडिओ आहे. आणि नंबर चारचं तुम्ही ते पाहू शकता कोणतं कॉलेज आहे यवतमाळचं, तर डी एम एम आयुर्वेदिक महाविद्यालय यवतमाळ. तर हे मी यवतमाळ या सिटीमधलं हे कॉलेज काढलेलं आहे, लो बजेटचं आहे. आणि पाच नंबरवरती तुम्ही ते पाहू शकता अमरावतीचं कोणतं आहे तर विद विदर्भ आयुर्वेदिक महाविद्यालय अमरावती. ओके, तर हे अमरावतीमध्ये सिटीमध्ये असलेलं हे आयुर्वेदिकचं कॉलेज लो बजेटवालं आहे सा पाच नंबरचं. आणि पुढचं मी तुम्हाला आणखीन इथे एक आणखीन वाचून दाखवते कॉलेज कोणतं आहे. सहा नंबरला इथं मी काढलेलं आहे. तर सहा नंबरचं तुम्ही ते पाहू शकता पुण्यामधलं टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय पुणे. तर इथलं पण हे पुण्यामध्ये असलेलं हे आयुर्वेदिकचं लो बजेटवालं कॉलेज आहे. आणि नंबर सात वरचं पाहू शकता तुम्ही तोष्णीवाल आयुर्वेदिक महाविद्यालय अकोला. तर हे अकोलामध्ये पण हे कॉलेज आहे आणि ते पण लो बजेटवालं आहे आयुर्वेदिक कॉलेज. आणि नेक्स्ट आहे ते अमरावतीचंच आहे आणि श्री गुरुदेव आयुर्वेदिक कॉलेज अमरावती. इथे पाहू शकता तुम्ही अमरावतीमध्ये पण हे कॉलेज आहे आणि ते पण त्याही कॉलेजचं बजेट लो आहे. आणि नाईन नंबरचं जे कॉलेज आहे सायन्सचं म्हणजेच मुंबई आयुर्वेदिक प्रका आयुर्वेदिक प्रसारक मंडळ आयुर्वेदिक महाविद्यालय सायन. तर हे सायनमध्ये असलेलं प्रॉपर आयुर्वेदिक कॉलेज आहे आणि त्याही त्या पण कॉलेजचं बजेट लो आहे. आणि नेक्स्ट आहे दहा नंबरवरती नागपूर, तर श्री आयुर्वेदिक महाविद्यालय नागपूर. ओके, तर नागपूरमध्ये सिटीमध्येच हे कॉलेज असलेलं आहे, हे आयुर्वेदिक कॉलेज लो बजेटचं. आणि अकरा नंबरचं तुम्ही ते पाहू शकता, सेठ चंदनलाल मुत्तू मुत्ता आयुर्वेदिक महाविद्यालय सातारा. तर हे साताऱ्यामध्ये असलेलं हे आयुर्वेदिकचं लो बजेटचं कॉलेज आहे. आणि बारा नंबर तुम्ही पाहू शकता सावंतवाडीमध्ये पण एक कॉलेज आहे, त्या कॉलेजचं नाव आहे आर जे व्ही एस हे सावंतवाडी. तर हे सावंतवाडीमध्ये पण सिटीमध्ये असलेलं हे आयुर्वेदिकचं लो बजेटवालं कॉलेज आहे. ओके, बारा नंबरचं. आणि तेरा आणि चौदा नंबरचं पण इथे तुम्हाला मी दाखवते, अगदी सांगलीचं आहे वसंतदादा पाटील आयुर्वेदिक महाविद्यालय. हे पण बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे या कॉलेजबद्दल. त्याही कॉलेजचा दरवर्षी कट ऑफ लो जात असतो, अगदी लो बजेट असते ह्या याही कॉलेजचं आयुर्वेदिकसाठी. आणि चौदा चौदावा नंबर जो कॉलेज आहे अहमदनगरचं, तर तिथेही तिथलं कॉलेज तुम्ही पाहू शकता, गंगाधर शास्त्री गुणे आयुर्वेदिक महाविद्यालय अहमदनगर. तर हे अहमदनगरमध्ये सिटीमध्ये असणारं हे आयुर्वेदिक कॉलेज आहे आणि त्या पण कॉलेजचा अगदी लो कट ऑफ जात असतो. तर हे प्रत्येक अगदी जवळजवळ मी तुम्हाला आज हे जवळजवळ चौदा medical colleges low budget in Aurang low budget Ayurvedic college in महाराष्ट्राच्या बद्दल अगदी मी स नाशिक, पुणे, धुळे, यवतमाळ, अमरावती, पुणे, अकोला आणि अमरावती, सायन, नागपूर, सातारा, सावंतवाडी, सांगली आणि अहमदनगर अशी जवळजवळ चौदा मी कॉलेजेसची पूर्ण लिस्ट मी तुम्हाला लो बजेटची आयुर्वेदिकची मी अगदी पूर्ण डिटेल्समध्ये सांगितली आहे. सध्या आमचा पेड काउन्सिलिंग पण चालू झालेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये सहभाग घ्यायचा आहे तरी नक्कीच या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मला कॉल करू शकता आणि अधिक माहिती विचारू शकता. तर ज्या काही विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रामध्ये आयुर्वेदिक करायचं आहे आणि त्यांच्यासाठी ही खूप युजफुल व्हिडिओ राहणारच आहे आणि बजेट पण कमी असेल तर ह्या कॉलेजमध्ये तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी तुम्ही नेटवरती सर्च करू शकता, अगदी प्रत्येक कॉलेजचं नाव आणि सिटी टाकून तर तुम्हाला एक बजेट लक्षात येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बजेट आहे आणि ते विद्यार्थी नक्कीच या कॉलेजमध्ये सहभाग घेऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांचं हे एवढं बजेट पण नसेल तर त्याही विद्यार्थ्यांना आणखीन कमीमध्ये जर करायचं असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करा आणि मी त्यांना कर्नाटक राज्यामध्ये अगदी बारा ते पंधरा बारा ते पंधरा लाखापर्यंत पूर्ण बी एम एसचं हे आयुर्वेदिकचं मी पूर्ण स्वतः येऊन ॲडमिशन्स करून देत असते. ओके, तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी बारा पंधरापर्यंत त्यांचं बजेट असेल आणि जस्ट इलिजिबल पण असतील, अगदी वन सिक्स्टी फोर प्लस असेल मार्क, त्याही विद्यार्थ्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. अगदी मी कर्नाटक राज्यामध्ये बारा ते पंधरा लाखामध्ये पूर्ण तुम्हाला अगदी ॲडमिशन्स घेऊन देते. तर याची मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते. आणि दुसरे मी आणखीन एक विद्यार्थ्यांना सांगू इच्छिते की ज्या विद्यार्थ्यांना जस्ट एलिजिबल पण आहेत आणि पण त्यांना एम बी बी एसच करायचं आहे, त्याही विद्यार्थ्यांनी कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी just one sixty four plus असतील अगदी तरीसुद्धा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि मी तुम्हाला तामिळनाडू आणि चेन्नईसारख्या ठिकाणी, चेन्नई आणि पॉंडिचेरी पॉंडिचेरी यासारख्या ठिकाणी मी अगदी कमी बजेटमध्येच, म्हणजेच वन सिक्स्टी फोर प्लसवाल्यासुद्धा विद्यार्थ्यांना अगदी बजेट कमी असलेलं अगदी जे कॉलेजेस आहेत, अगदी पूर्ण तुम्हाला कॉलेजची नावं सांगते आणि अगदी फर्स्ट सेकंड राऊंडमध्येच मी ॲडमिशन्स करून देते. कारण मला तमाम आपल्या महाराष्ट्र विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्ही जर खरोखरच तुम्हाला एम बी बी एसला ॲडमिशन घ्यायचं असेल, तुम्हाला मार्क पण कमी असतील तर तुम्ही जास्त वेळ घालवू नका विद्यार्थी मित्रांनो, अगदी शेवटपर्यंत तुम्ही थांबू नका. कारण गेल्या वर्षी आम्ही जेवढे बारा ॲडमिशन्स मी स्वतः चेन्नईमध्ये केले जवळजवळ आपले महाराष्ट्रातले, तर नांदेड, नागपूर, औरंगाबाद, सांगली, कोल्हापूर ह्या साईडचे भरपूर विद्यार्थी मोठ्या संख्येने मी तिथे चेन्नईमध्ये सीट्स घेऊन दिल्यात. अगदी वन फिफ्टी मार्कवाल्या पण विद्यार्थ्यांना मी ते ॲडमिशन्स अगदी फर्स्ट सेकंड राऊंडमध्ये घेऊन दिलेले आहेत. जस्ट एलिजिबल लास्ट इयरला वन झिरो सेवनला एलिजिबल होतं, तर त्याही मार्कांवरती आम्ही फर्स्ट राऊंडला अगदी कमी फीसमध्ये आणि कमी मार्कावरती ॲडमिशन अगदी डीम्ड कॉलेजमध्ये मी स्वतः जाऊन घेऊन दिलेले आहेत. त्याचबरोबर फर्स्ट सेकंड राऊंडमध्येच तुम्ही मॅक्झिमम तुम्ही येण्याचा प्रयत्न करा, कारण सेक थर्ड राऊंडला लास्ट इयरला माझ्याकडे थ्री फिफ्टीवाला सुद्धा विद्यार्थी रिटर्न गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर थर्ड राऊंडमध्ये खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी येत असतात आणि जवळजवळ त्यांचे कॉलेजच्या सीट्स भरत आले असल्यामुळे ते जास्त डिमांड कॉलेज पेमेंट पण जास्त त्यांचं वाढतं आणि त्यांचा कट ऑफ पण हाय होतो. तर मला तमाम आपल्या विद्यार्थी मित्रांना हे सांगायचं आहे की अदर राज्यांमध्ये पण खूप मोठ्या संख्येने तामिळनाडूमध्ये, पॉंडिचेरीमध्ये ॲडमिशन करण्यासाठी विद्यार्थी येतात, कारण तिथे प्रत्येक कॉलेजचा intake two fifty two hundred असा असल्यामुळे जवळजवळ डीम्ड बारा ते चौदा कॉलेजेस आहेत आपले आणि परत प्लस पॉंडिचेरीमध्ये पण कॉलेजेस आहेत, सात ते आठ कॉलेजेस आहेत. तर त्या प्रत्येक कॉलेजचा इंटेक मोठ्या संख्येने असल्यामुळे तिथे खूप सीट्स अवेलेबल असतात आणि मोठ्या संख्येने अगदी अदर राज्यातले पण मुलं तिथं समावेश होतात आणि जास्तीत जास्त येण्याची संख्या थर्ड राऊंडमध्ये असते आणि स्टे वॅकन्सी राऊंडमध्ये असते. तर त्यावेळेस तुम्ही न येता अगदी फर्स्ट सेकंड राऊंडमध्येच तुम्ही नक्की या, म्हणजे तुमचं कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये ॲडमिशन होईल त्याची मी गॅरंटी देते. तर गेली मी चौदा वर्ष झाली मी चेन्नईमध्ये स्वतः प्रॅक्टिस करते, माझी तिथे ओ पी डी आहे आणि मी त्या काउन्सिलिंगमध्ये गेली सहा वर्ष आहे. तर अगदी मी एवढे पाच सहा वर्ष मी ऑफलाईन करत होते, पण तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना याची पूर्ण अगदी माहिती व्हावी त्या अनुषंगाने मी ह्या वर्षा अगदी जस्ट मी दोन महिन्यापासूनच हे यूट्यूब माझं चॅनल चालू केलेलं आहे आणि तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या दृष्टिकोनातून मी अगदी यूट्यूबवरती मी रोज व्हिडिओ एक दोन पोस्ट करतच असते. तर बऱ्यापैकी मला विद्यार्थ्यांच्या प्रति उत्तर पण येतं, प्रतिसाद पण येतो. तर खूप मोठ्या संख्येने मला विद्यार्थी आता मला कॉन्टॅक्ट करतायत आणि ज्या काही विद्यार्थी तमाम आपले अगदी एम बी बी एस घेण्याचे खूप इच्छुक आहेत आणि त्यांना कसं अदर राज्यामध्ये जायचं, कारण अदर राज्यामध्ये थोडं जाण्यासाठी थोडंसं लँग्वेज पण प्रॉब्लेम आहे, पण काही वे-, काही काही हरकत नाही विद्यार्थी मित्रांनो. अगदी मी आपला मराठी ग्रुप आहे तिथे चेन्नईमध्ये, अगदी तिथे खूप मोठ्या संख्येने दरवर्षी विद्यार्थी मराठी येतात ॲडमिशनसाठी, म्हणून आम्ही तिथे मराठी मेस पण चालू केलेली आहे. तर खूप मोठा आपल्या संख्येने महाराष्ट्र ग्रुप तयार झालेला आहे आणि तिथे आपलं महाराष्ट्र मंडळ पण आहे. तर अगदी वेपेरी ह्या ठिकाणी महाराष्ट्र मंडळ आहे. तर तुम्ही अगदी वेबसाईटवरती पण तुम्ही पाहू शकता, गुगलवरती पण सर्च करू शकता वेपेरी म्हणून महाराष्ट्र मंडळ. तर तुम्ही कुठलीही तुम्हाला माहिती किंवा अधिक कुठल्या पण गोष्टीबद्दल ह्याच्याविषयी जर डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल तुम्ही नक्कीच अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि अगदी तुमचं एम बी बी एस होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. एवढंच मी या निमित्त हा व्हिडिओ घेऊन आवडले आले होते. ज्या काही विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तरी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना, नातेवाईकांनाही तुम्ही व्हिडिओ फॉरवर्ड करू शकता. त्यांनाही M B B S B M S होण्याचे फायदे होतील अगदी कमी मार्कामध्ये. तर तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना मी हेच सांगू इच्छिते विद्यार्थी मित्रांनो, ह्या वर्षी तर कट ऑफ खूप मोठा वाढलेला आहे, म्हणजे रँक खूप गेलेली आहे आणि एस एम एस पण एस एम एल जेव्हा येईल तेव्हा पण थोडाफार कम्पेअर टू लास्ट इयरपेक्षा थोडासा वाढलेलाच आहे, सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त फर्स्ट आणि सेकंड राऊंडमध्येच ॲडमिशन घ्यावं हीच मला सगळ्यांना अगदी मी अगदी आवर्जून मी सांगू इच्छिते विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही नक्कीच फोन करा आणि तुमचं स्वप्न पूर्ण करा डॉक्टर होण्याचं, फ्युचर डॉक्टर होण्याचं. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra.